शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आपल्याला एक आपण जुगाड सांगणार आहोत, जे कापूस पिकामध्ये आपण ग्लायसेल असो किंवा राऊंडअप असो हे मारलं असेल तर ते, कारण की तण भरपूर प्रमाणात झालं होतं, सततचा पाऊस पडत होता त्यासाठी. तर मित्रांनो आपल्याला ते जुगाड करायचं आहे, जे ग्लायसेल असो किंवा राऊंडअप असो याच्यानं आपण फवारणी केली असेल तणासाठी तर अशा प्रकारची अवस्था कापूस पिकाची होऊ शकते. शेंडा पूर्ण क आपला कापूस पिकाचा थांबून जाते, तिथं पूर्ण पिवळा पडते आणि वाढ पूर्ण खुंटून जाते. तर वाढ आपली खुंटली नाही पाहिजे आणि असं पिवळं आलं नाही पाहिजे. यासाठी आपल्याला काही औषधी घ्यायची आहे, ते आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो आपण अजूनही कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओला बघा, चांगली माहिती आपल्याला मिळणार. तर मित्रांनो ग ग्लायसेलमुळे अशी व्यवस्था झाली आहे कापूस पिकाची. तर याच्यासाठी काय उपाय करायचा आहे ते आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो आपल्या पिकामध्ये तण झालं असेल, आपण त ग्लायसेल असो किंवा राऊंडअप असो हे तणाच्या नियंत्रणासाठी आपण मारत असतो, तर हे अशी अवस्था होते कापूस पिकाची. तर याच्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. दोन ते ती आपण जेव्हा तणाची फवारणी मारतो तेव्हा दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला एक टॉनिक घ्यायलाच आहे. ते अशी अवस्था होऊ शकत नाही. आपला शेंडाचा हे पि पिवळा पडलेला आहे तो पिवळा पडत नाही, हिवराच राहणार आहे आणि आपली कापूस पिकाची वाढ खुंटणार नाही आणि आपला शेंडाचा हिवरा राहणार आणि वाढ चालू राहणार आहे. त्यासाठी आपल्याला मित्रांनो एक टॉनिकची फवारणी घ्यायची आहे दोन ते तीन दिवसानंतर. जेव्हा आपण तणनाशकाची फवारणी करतो तेव्हा त्यानंतर दोन तीन दिवसांना आपल्याला ते टॉनिक घ्यायचं आहे. तर मित्रांनो ते टॉनिक आहे, हे व्हिडिओत बघत आहात तुम्ही, हे cover एक टॉनिक आहे. आणि याच्यात मित्रांनो आपल्याला मोनो, तर मित्रांनो हे क कवर जे टॉनिक आहे हे टॉनिक आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे आणि मोनो हे तीस एम एल प्रतिपंप घेऊन जेव्हा आपण तणनाशकाची फवारणी करतो तेव्हा त्याच्या दोन तीन दिवसानंतर आपल्याला हे फवारणी घेणे गरजेचं आहे. कसल्याही प्रकारची आपल्याला शेंडा पिवळा पडणार नाही आणि झाडाची वाढसुद्धा खुंटणार नाही. तर मित्रांनो आपली हे अशी माहिती होती. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, असं कारण की असंच मोटिवेशनल मिळत असते आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि चॅनलले अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपले काही प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.